म्हणूनच या मंगळवारी तुम्हाला मुंबईतील C S M T ला यायलाच हवं, कारण एकजूट, प्रगती आणि तुमचा आवाज खूप महत्वाचा आहे. महाराष्ट्र होमगार्ड्सचा हा आनंदाचा उत्सव चुकवू नका. महाराष्ट्राच्या सगळ्या पेटी जिल्ह्यामधील होमगार्ड्स या दिवसाची आतुरतेने वाट बघत होते. आता तो दिवस जवळ आला आहे. तुम्ही एकठांय दिनदर्शिकेवर नोंद करून घ्या. मंगळवार जेची जुलै, सकाळी एट टी वाजता, मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. प्रत्येक होमगार्डने, सध्याच्या आणि माजी, तिथे उपस्थित राहायला हवं. का? कारण आदरणीय भडंगे साहेब आणि आमच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळे मिळून असे निर्णय घेणार आहोत जे आपलं भविष्य घडवतील. ही फक्त एक नेहमीची भेट नाही. उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि गृहमंत्री आपल्यासोबत येणार आहेत. प्रत्येक होमगार्डच्या भल्यासाठी जागेवरच खरे निर्णय घेतले जाणार आहेत. तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असाल, तुमची उपस्थिती खूप महत्वाची आहे. असं विचारू नका, दुसरा कोणीतरी करेल. हे आपलं काम आहे, आपली प्रगती आहे. एका दिवसासाठी वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवूया आणि एकजुटीची ताकद दाखवूया. आपल्या मुंबई आणि जवळच्या टीम्सना तुमचा पाठिंबा खूप महत्वाचा आहे. विकास समिती आणि सर्व समिती सदस्यांना उपस्थिती फक्त आमंत्रित नाही, तर ती आवश्यक आहे. चला, एकतर इतिहास घडवूया. वेळेवर तिथे पोहोचा, एकतर उभे राहा आणि महाराष्ट्र होमगार्ड्सची भावना चमकू द्या. जय हिंद.